नमस्कार मित्रांनो, आज कित्येक ठिकाणी मुलं स्थळ पाहायला गेली की मुलगी गोरी आहे का पाहतात. मग तो मुलगा स्वतः कसा का असेना, पण लग्न जुळवताना त्याची पहिली अट म्हणजे मुलगी गोरी असायला हवी. आणि अजून एक, गोरी असली की म्हणे तिचं बाकी सगळं झाकून जातं, नाक वगैरे. मुलगी दिसायला काळी असली की तिला उपरोधात्मक काळी बोलण्यात जणू त्यांना अधिकारच मिळालेला असतो. मग ती मुलगी कितीही कर्तृत्ववान असली तरी कित्येक मुलं नाकारतात. कला हुशार, नोकरी करणारी, दिसायला छान होती. लहानपणापासून संस्कारात वाढलेली, स्वभावाने मनमिळावू, रंगाने सावळी होती, पण ती नाकीडोळी छान होती. घरी आणि ऑफिसमध्ये सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी, कायम सगळ्यांना मदत करणारी. कामात ती प्रामाणिक होती. घरी आई, वडील, लहान भाऊ आणि ती असं चौकोनी कुटुंब. तिचे बाबा मोहनराव हे एक वकील होते. घरची परिस्थिती मध्यमवर्गीय कुटुंब. आज रविवार होता. कला, उठ ग, लवकर तयारी करायची आहे. 7 वाजलेत बघ. थांब ग आई, झोपू दे ना ग, आज सुट्टी आहे. हो हो कला, मला माहिती आहे रविवार आहे. ग कला, आज तुला पाहुणे येणार आहेत बघायला, तू विसरली की काय? बरं बरं, उठते आई, विसरले होते. कला पटकन उठते आणि तयारी करायला जाते. इकडे कलाची आई रोहिणीताई आणि कलाचा भाऊ विशाल सगळे तयारी करतात. तेवढ्यात मोहनराव पुस्तक वाचायला घेतात. अहो, पुस्तक काय वाचताय, नंतर वाचा, आधी तयारी करा. आता येतील हो पाहुणे, असं म्हणत आई काम करते. अहो, मुलाकडची मंडळी येतील तर घर कसं टापटीप असायला नको का? तेवढ्यात मोहनराव म्हणतात, अगं रोहिणी, नाश्ता तर घेऊ दे मला, करतो मी सगळं काही. विशालने दाराला तोरण लावलं, घर व्यवस्थित आवरलं, सर्व वस्तू जागच्या जागी ठेवल्या. तेवढ्यात कला तयार होऊन आली. गुलाबी साडीमध्ये तिचा लूक खुलून दिसत होता. सगळे बघत राहिले. वा, कला छान दिसते, आई म्हणाली. सगळेजण पाहुण्यांची वाट बघत होते. तेवढ्यात घरासमोर पाहुण्यांची गाडी येते. कलाचे आई बाबा पाहुण्यांचं स्वागत करतात. पाहुणे येतात, बाबा त्यांना बसायला सांगतात. नवरा मुलगा पार्थ आणि त्याचे आई बाबा आणि त्याचा मित्र एक असे सगळे बसतात. बोलणं सुरू होतं. ओळख करून देतात. कलाचे बाबा पण कुटुंबाविषयी सांगतात. पार्थचे बाबा मुलीला बोलवायला सांगतात. कलाला आई घेऊन येते. पार्थच्या आई बाबांना कला नमस्कार करते.
व सगळ्यांना चहा देते. ते तिला बसायला सांगतात. पार्थचे बाबा त्याच्याविषयी सांगतात, पार्थ फोटोग्राफर आहे. मुंबईमध्ये त्याचं दुकान आहे. पार्थ रंगाने गोरा, दिसायला हँडसम होता. कला पण आज खूप छान दिसत होती. विशालने एकदा दोनदा तिच्याकडे बघितलं. त्याच्या आई बाबांनी कलाला नाव, जन्मदिनांक व नाव विचारले. स्वयंपाकाबद्दल आईने विचारले. तिने स्वयंपाक येतो असं सांगितलं. कलाविषयी सगळं ऐकून पार्थच्या आई बाबांना कला खूप आवडली. त्यांनी ती नोकरी करते आणि आईलाही मदत करते हे ऐकून तिचं फार कौतुक केलं. कलाच्या आई बाबाही भारावून गेले. पण मुलगा पार्थ तेवढा आनंदी दिसत नव्हता. कलाच्या आईने सगळ्यांना नाश्ता दिला. पार्थचे आई बाबा त्याला कलाविषयी विचारत होते, आवडली का तुला मुलगी? तो काही बोलला नाही. फक्त म्हणाला, मला नाही, मला एक जरुरी काम आलंय, निरोप फोन करून कळवतो. तेवढ्यात पार्थचे बाबा सांगतात की एक पार्थचं महत्वाचं काम आहे, आम्ही तुम्हाला फोनवर कळवतो. कलाचे आई बाबा म्हणतात, काही हरकत नाही. इकडे कलाच्या आई बाबांना वाटत होतं की पार्थने होकार दिला तर बरं होईल, कलाचं चांगलं होईल, माणसं चांगली आहेत. फक्त पार्थ काही जास्त बोलला नाही. आईला पण हेच वाटत होतं, पण कलाला पार्थचा नकार असणार हे त्याचा चेहरा सांगत होता. पार्थ घरी आला व शांत बसला. काय झालं पार्थ? आई म्हणाली, तुला मुलगी आवडली नाही का? कला खरंच छान आहे. नोकरी करते, उत्तम स्वयंपाक करते, सुस्वभावी आणि संस्कारी मुलगी आहे. आम्हाला दोघांना आवडली. फक्त तू तुझा निर्णय सांग. मी लगेच त्यांना फोन करते. आई थांब जरा, किती घाई करतेस? पार्थ म्हणाला. तो बोलू लागला, कला हुशार चांगली मुलगी आहे, स्वभाव पण चांगला आहे, पण मला नाही करायचं तिच्याशी लग्न. आई म्हणाली, का रे, काय कमी आहे तिच्यात? सर्व गुण संपन्न आहे. हो आहे ना, पण मला कलाशी लग्न नाही करायचं. आई म्हणाली, का? ती सावळी आहे ग. मग काय झालं? तसं नाही ग आई, मला माझा मित्र म्हणत होता की मुलगी तुला शोभत नाही. माझा रंग गोरा आणि तिचा रंग सावळा. आमचा जोडा माझ्या मित्राला आवडला नाही. अरे, तुझ्या मित्राला लग्न करायचं आहे का तुला करायचं आहे? तू मित्राचा विचार करू नकोस. तू तुझ्या मनाला विचार आणि सांग, तुला तिच्या संग लग्न करायचं आहे की नाही?
अरे कला सावळी जरी असली तरी छान दिसते, पण मला नाही आवडली कला. माझं हे फायनल मत सांगतो, बाकी तू बघ त्यांना काय सांगायचं ते. शेवटी पार्थचे आई बाबा त्याच्यावर जबरदस्ती करू शकले नाही. शेवटी लग्नाचा निर्णय हा त्याच्या मनानेच घेतलेला उत्तम असं त्यांचं म्हणणं होतं. दुसऱ्या दिवशी पार्थच्या आईने कलाच्या आईला फोन करून सांगितले की विशाल अजून 2 वर्षे लग्न करायचं नाही म्हणत आहे. त्याच्या आईला काय बोलावं हे सुचत नव्हतं. शेवटी पार्थच्या आईला काय म्हणायचं आहे ते कलाच्या आईला समजले. ठीक आहे म्हणून कलाच्या आईने फोन ठेवून दिला. कलाच्या आईला खूप वाईट वाटलं. त्यांना त्यांचे अश्रू अनावर झाले नाही. या आधी पण केवळ मुलीचा सावळा रंग आहे म्हणून 5 मुलांनी तिला नकार दिला होता. पण शेवटी आईचं काळीज मुलीचं चांगलं व्हावं हेच स्वप्न प्रत्येक आईचं असतं. कला आणि बाबा संध्याकाळी घरी आले तर दोघांना आई काहीतरी विचारत आहे असं दिसलं. पण कला म्हणाली की मी चहा आणते तुम्हाला, असे म्हणून ती किचनमध्ये गेली. कला किचनमध्ये गेल्यावर आईने बाबांना सांगितलं की पार्थचा नकार आहे. त्यांच्या आईने फोन करून सांगितलं. बाबांना पण खूप वाईट वाटलं. कलाने सगळं ऐकलं. तिला समजलं आई बाबा चिंतेत आहेत नकारामुळे. ती समजदार होती. ती त्यांना हसवण्याचा प्रयत्न करत होती. आई बाबा दोघेही कलाला म्हणाले, बाळा तू टेन्शन नको घेऊ, दुसरा मुलगा बघू, तू काही कमी नाहीस. अरे लाखात एक आहे माझी मुलगी. बाबा कलाचं कौतुक करत होते. हो आई बाबा, तुम्ही पण नका घेऊ टेन्शन. माझा रंग सावळा आहे, पार्थ सुंदर आणि रंगाने गोरा आहे, मग त्याला त्याच्यासारखी मुलगी शोभून दिसेल असं म्हणत तिने समजून सांगितलं. पण आता या स्थळाच्या प्रकारावरून तिला मनस्ताप होत होता. पण काय करणार, शेवटी व्यक्ती तितक्या प्रवृत्ती समाजात असतात. ज्याची त्याची आवड वेगळी असते असं ती मनाची समजूत काढायची. कला कामात व्यस्त राहत असे, जेणेकरून या सगळ्यांचा त्रास नको म्हणून. असेच दिवस जात होते. बरेच दिवस स्थळांची माहिती नाही, निरोप नाही. कला एका कंपनीत काम करत होती. कलाच्या बॉसचा मित्र अक्षय एकदा कलाच्या कंपनीत काही कामानिमित्त आला होता. त्याने कलाला कॅबिनमध्ये पाहिलं आणि तो पाहतच राहिला. त्याला कला खूप आवडली होती. अक्षयने त्याचं ऑफिसमधून कलाविषयी माहिती करून घेतली. त्याचं काम झाल्यावर तो पुण्यात आला, पण त्याला कलाचा चेहरा समोर दिसायचा. तिची काम करण्याची पद्धत त्याला फार आवडली. अक्षय खूप दिवस तिचाच विचार करत होता. योगायोगाने कलाच्या बॉसने कलाला अक्षयच्या कंपनीमध्ये एक दिवस कामासाठी दुसरीकडे पाठविले. अक्षय कंपनीचा बॉस होता.
त्यामुळे त्याच्या सहकार्याने सांगितले की कला मॅडम आल्यात, त्यांना आत पाठवू का? हो, पाठव. कलाला समोर पाहताच अक्षयला फार आनंद झाला. बसा ना प्लीज म्हणत कलाला बसायला सांगितलं. त्याने कलाला जी माहिती हवी ती सगळी दिली. कलाचं काम झालं. ती thank you sir म्हणून ऑफिसच्या बाहेर गेली. आता त्यांची ओळख झाली होती. अक्षय आज खूप आनंदात होता. त्याने कलाचा पत्ता ऑफिसमधून मिळवला होता. घरी आल्यावर आपल्या आईवडिलांना त्याने कलाविषयी सांगितले. तिला पाहिल्यापासून ती खूप आवडत असल्याचं सांगितलं. त्यांना ऐकून खूप आनंद झाला. ऑफिसमध्ये खूप मुली काम करत होत्या, पण कामाशिवाय तो कोणाला बोलत नसे. अक्षयने सांगताच आई वडिलांनी कलाला आपल्या अक्षयसाठी तिच्या घरी जायला निघाले. रविवार असल्यामुळे कलाच्या घरी सगळे होते. तेवढ्यात कलाच्या घरी अक्षय आणि आई बाबा पोहोचले. कलाच्या आई बाबांना आश्चर्य वाटलं, अचानक कोणते पाहुणे आले असतील. पण बाबाने अक्षयच्या घरच्यांना आत बोलावलं. त्यांना बसण्याची विनंती केली. अक्षय पण बसला होता. तो कला दिसते का हे बघत होता. त्याच्या आईवडिलांनी अक्षयला कला आवडते असं सांगितलं. त्याने तिला ऑफिसमध्ये पाहिल्याचे सांगितले. त्याच्या वडिलांनी अक्षयचा परिचय करून दिला. कलाविषयी तिच्या बाबांनी सगळं सांगितलं. कलाला तिच्या आईने बाहेर बोलावलं. तिला येताना पाहून अक्षय बघत होता. कलाला आश्चर्य वाटलं, या आधी या सरांना पाहिलं होतं, मग हे इथे कसे? अक्षयच्या आईबाबांना कलाने नमस्कार केला. दोघांना कला खूप आवडली. त्यांनी कला आणि अक्षयला एकमेकांना बोलण्यासाठी बागेत पाठवले. दोघेही बाहेर अंगणात गेले. छान झाडे लावलीत, अक्षय म्हणाला. कलाने धन्यवाद म्हटलं. कलाला तर सगळं स्वप्नच वाटत होतं. अक्षय म्हणाला, कला, तू मला खूप आवडतेस. मी तुला तुझ्याच ऑफिसमध्ये बघितलं तेव्हाच तू मला आवडली होतीस. कला म्हणाली, कधी बघितलं? एक वर्ष होऊन गेलं. परत कामानिमित्त तू आमच्या कंपनीत आली होतीस, हे तर तुला माहिती आहे. हो, पण पत्ता कोणी सांगितला? तो मीच शोधून काढला आणि आई वडिलांना सांगितलं. तू खूप छान आहेस, मला तुझ्याशी लग्न करायला आवडेल. तू तुझा निर्णय सांग, मला राग येणार नाही. तुझा निर्णय काही पण असला तरी. कलाला खूप आनंद होतो. एवढा देखणा मुलगा, त्यात दोनदा भेट झालेली. तो एका कंपनीचा बॉस होता.
तिला खूप आवडला होता. कला म्हणते, मी दिसायला सावळी तरी पण तुम्हाला कशी काय आवडली? आणि तुम्ही एवढे गोरे आहात, तुम्हाला कुणीही मुलगी लग्नासाठी हो म्हणेल. अगं कला, तू पण ना खरंच. म्हणून तो हसायला लागला. का अशी स्वतःला म्हणत आहेस? तू खूप सुंदर आहेस कला. नुसतं दिसणं महत्वाचं नाही ग. आणि कुठलाही माणूस परिपूर्ण नसतो. माणूस मनानेही सुंदर पाहिजे, जे मला तुझ्यात दिसलं. लग्न करायचं म्हटलं तर मनही जुळायला हवीत ना. बाह्य सौंदर्य कालांतराने नष्ट होऊ शकते, परंतु मनाचं सौंदर्य टिकणारं असतं. हा, आता तू म्हणतेस ना, काय बघितलं माझ्यात? मी तुझं सुंदर मन, तुझा सर्वांना समजून घेण्याचा मन मिळावू स्वभाव, तुझं हसणं बघून मी तुझ्या प्रेमात पडलो. काय मग करशील ना माझ्याशी लग्न? देशील का मला आयुष्यभरासाठी साथ? तू विचार करून आणि वेळ घेऊन तुझा निर्णय सांगशील. तुझा नकार जरी असला तरी तुझ्यासारखी एक चांगली मैत्रीण मिळाली याचा मला आनंदच असेल. कलाला इतकं सगळं त्याचं बोलणं ऐकून भरून आलं. तिला रडायला आलं. खरंच हा किती वेगळा आहे आणि मनाची कदर करणारा आणि गुणांना महत्त्व देणारा आहे. अक्षयसारखा जोडीदार मला शोधूनही नाही सापडणार. ती त्याच्यातच क्षणभर हरवते. तो तिला काय झालं विचारतो. सॉरी, मी काही चुकीचं बोललो का? तू रडू नकोस. त्याने त्याचा रुमाल तिला दिला. रुमाल घेत कला अक्षयला सांगायला लागली की मला 7-8 मुले पाहायला आली होती, परंतु मी सावळी आहे म्हणून मला नकार दिला. त्यामुळे मला रडायला आलं. तू पुढे केलेला हात असाच आयुष्यभर असेल. कलाने त्याला थोडंसं लाजतच हो म्हणते. माणसाने सुंदर मन बघितलं पाहिजे. अक्षयला खूप आनंद होतो. तिच्या होकाराने त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचा रंग खुलला. दोघेही घरच्यांना आपला होकार सांगतात. दोघांच्या घरचेही आनंदाच्या रंगात न्हावून जातात. पुढची लग्नाची बोलणी करतात. लग्नाची तयारी सुरू होते. दोघेही खूप आनंदात ते दिवस घालवतात. एकमेकांना भेटतात. त्यांच्यात बोलणं सुरू होतं. असेच आनंदात दिवस जातात. चांगला शुभ मुहूर्त बघून दोघांचा विवाह संपन्न होतो. जगात सगळे एकसारखेच असतात. दोन डोळे, दोन हात, दोन कान, सगळं सारखं. फरक फक्त रंगाचा. पण रंगाचा त्याच बुद्धिमत्ता आणि संस्कार किंवा आचार विचार याच्याशी काहीही संबंध नाही. तेव्हा मुलगी काळी आहे की गोरी हे बघू नका, ती कशी आहे ते पहा. सावळ्या निखळ सौंदर्यापेक्षा मेकअप थापून गोऱ्या होणाऱ्या मुली चालतात. पण खरं तर काळसर मेघ दाटून आलेले पाहिलेत का कधी? किती सुंदर दिसतं ते चित्र. अमावस्येची रात्र शांत, निश्चल, मोहक वादत वाटतं हे सारं. आणि देव कृष्णा काळाच होता की. युगे युगे विटेवरी उभा विठ्ठली काळाच आहे. त्यामुळं मी तर नक्की म्हणेन, काळा रंग आहे म्हणून बुजून जाऊ नका. तुम्ही तुमच्यात काय आहे ते शोधा आणि मस्त आयुष्य जगा. ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.